जीवनात नेहमी इतरांना खुश ठेवायचा प्रयत्न करा, पण स्वतःला हरवू नये, कारण तुमचीही किंमत आहे आणि ती लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येक दुःखात एक शिकवण असते आणि प्रत्येक चुकामध्ये एक नवीन दिशा असते. फक्त मन शांत ठेवा आणि समजून घ्या, जीवन शिकवतंय. मनापासून केलेली मदत कधीच वाया जात नाही. ती कुठे ना कुठे आयुष्यात तुमच्याकडे परत येते, आशीर्वाद बनून. जग बदलण्याची इच्छा असेल तर आधी स्वतःला बदलायला शिका, कारण चांगल्या गोष्टीची सुरुवात नेहमी स्वतःपासूनच होते. कधी कधी शांत राहणं ही सगळ्यात मोठी ताकद असते, कारण प्रत्येक प्रसंगाला उत्तर देणं म्हणजे शहाणपण नाही, तर संयम हरवणं असतं. प्रेम ही भावना आहे, वस्तू नाही. त्यात अपेक्षा नसतात, फक्त समजून घेणं असतं आणि मनापासून जगणं असतं. आपल्या शब्दांमध्ये एवढी ताकद असते की ते एखाद्याचं आयुष्य बदलू शकतात. म्हणून बोलताना काळजी घ्या आणि प्रेमाने बोला. यश मिळवण्यासाठी कष्ट लागतात, पण समाधान मिळवण्यासाठी मन शांत असावं लागतं. दोन्ही मिळवणं म्हणजे खरं आयुष्य. एखादी गोष्ट वारंवार अपयश देत असेल तरी प्रयत्न सोडू नका. कदाचित पुढचा पाऊल तुमचं स्वप्न पूर्ण करेल. खरं सुख हे पैशात नसतं, तर प्रेमात, मैत्रीत आणि छोट्या छोट्या आनंदात लपलेलं असतं. ते शोधायची नजर हवी. आपलं मन स्वच्छ असेल तर जग कितीही गुंतागुंतीचं का असेना, त्यात मार्ग सापडतोच. एखादी व्यक्ती कायम आपल्यासोबत नसेल, पण तिच्या आठवणी मात्र आयुष्यभर आपल्या मनात असतात. जीवनात जेव्हा सगळं हरवल्यासारखं वाटतं, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवात ही संपल्यावरच होते. तुमचं अस्तित्व कोणाला पटत नसेल तर त्यांना समजवण्यापेक्षा दूर राहिलेलं कधीही चांगलं. दुसऱ्यांना माफ करणं म्हणजे त्यांच्यासाठी नाही, तर स्वतःच्या मनाच्या शांतीसाठी गरजेचं असतं. प्रत्येक दिवस हा एक नवा अध्याय आहे, जुने दुःख विसरून नवीन सुरुवात करण्याची संधी. मनापासून दिलेलं साथ हीच खरी नाती टिकवते, कारण नातं ठेवण्यासाठी हृदय लागतो, अभिनय नाही. शब्द कमी असले तरी भावना खोल असाव्यात, कारण प्रेम सांगावं लागत नाही, ते समजून घेतलं जातं. प्रत्येकाला खुश करणं शक्य नसतं, पण स्वतःला सत्याशी प्रामाणिक ठेवणं खूप शक्य असतं. जीवनात अडचणी असतीलच, पण त्या आपल्याला कमकुवत करायला नाही, तर मजबूत बनवायला येतात.
माणूस त्याच्या बोलण्यातून नाही तर वागण्यातून ओळखला जातो, कारण कृती हीच खरी ओळख असते. तुमचं मौन कधी कधी तुमचं उत्तर असतं, कारण समजून घेणाऱ्याला शब्दांची गरज नसते. जगायला शिकणं म्हणजे फक्त श्वास घेणं नाही, तर प्रत्येक क्षणात अर्थ शोधणं असतं. जीवनात काही क्षण असतात जे फक्त आठवणीतच राहतात, पण त्या आठवणी संपूर्ण आयुष्य घडवतात. कधी कधी वाटतं आपलं आयुष्य एखाद्या पुस्तकासारखं आहे, काही पाने फाटलेली, काही सुंदर आठवणींनी भरलेली. तुमचं आयुष्य इतरांसाठी उदाहरण ठरावं यासाठी प्रयत्न करा, कारण नुसतं जगणं हे पुरेसं नाही, काहीतरी बदल घडवा. प्रेमात अपेक्षा नकोत, फक्त मजबूत हवी, कारण ती व्यक्ती तुम्हाला समजून घेते, ती कधीच तुमच्यावर आरोप करत नाही. नेहमी मोठं स्वप्न बघा, पण त्यासाठी झोप नको, कारण यश नेहमी जागृत मनाला मिळतं. काही वेळा हरवणं म्हणजेच सापडणं असतं, कारण हरवलेले क्षणच आपल्याला आपली खरी ओळख दाखवतात. जग खूप मोठं आहे, पण खरा आनंद त्यात नाही, तो फक्त आपल्या जवळच्या माणसामध्ये असतो.